दापोलीमध्ये छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख करणाऱ्यांना शिवप्रेमींनी चांगलीच अद्दल घडवली. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत, संपूर्ण देशाचे प्रेरणास्थान तसंच जगतविख्यात असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा दापोलीतील चार जणांनी एकेरी उल्लेख केला. इतकंच नाही तर त्यांनी छत्रपती शिवरायांवरून गाणं म्हणून त्यांच्याबद्दल अपमानास्पद उद्गार काढले. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवप्रेमींनी आपल्या राजाच्या पुतळ्याजवळ नेऊन या सर्वांना महाराजांची नाक घासून माफी मागावयास लावली.
माझ्या शिवप्र शिवप्रेमी बंधूंनो, आपणा सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अजाणतेपणे गाण्यातून चुकीचा उल्लेख जो होता कामा नये पण झाला आहे, त्याचे आम्ही एक भाग झालो हे नक्कीच आम्हाला सुद्धा पटलेले नाही. पण खेळीमेळीच्या वातावरणात गाणी, भारूड, पोवाडा म्हणत असताना झाला आहे, चुकी झालेली आहे आणि याची खंत आम्हाला आमच्या मनात नक्कीच आहे. महाराजांचे गोडवे, त्यांचे पोवाडे गात त्यांना आदर्श मानत लहानाचे मोठे आपण झालो. महाराजांबद्दल नितांत आदर आधीही होता, आजही आहे आणि सदैव राहील. परंतु झालेल्या चुकीची अंतःकरणपूर्वक आम्ही जाहीर माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. महाराज नक्कीच आम्हास अनवधानाने झालेल्या चुकीसाठी मोठ्या मनाने क्षमा करतील अशी खात्री आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमचे आराध्य दैवत होते, आहेत व आजीवन राहील. आणि हे मी कुठल्याही दबावाखाली किंवा हे करत नाही, कारण हे माझ्या मनाला हे माझ्या मनाला सुद्धा माझ्या मनाला सुद्धा पटलेलं नाहीये की बाबा हे हे आहे.
बरोबरच होते की बाहेरच होते काय माहिती.
दापोलीतलं
आता तुम्ही दापोलीत आहेत म्हणून आम्ही तुम्हाला हे धरलेलं आहे, पण ते जर ते जर बाहेरून येऊन जर ती लोक जर आमच्या महाराजांबद्दल असं बोलणार असतील तर आम्हाला त्यांनाही बोलावून घेऊन त्यांच्या त्यांना पण याच पद्धतीने शासन करायला लागेल.
नाही, त्यांनी ते बोलले नाही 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 ते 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 काही बोललेले पण नाहीये आणि काय.
ते शासन करण्यापेक्षा.
यावेळी दापोलीतील वातावरण काही काळ तणावपूर्ण झाले होते. भेंड्यांच्या गाण्याचा खेळ खेळताना अनवधानाने चुकीचं गाणं म्हटलं गेलं. याबद्दल महाराजांची माफी मागत शिवप्रेमींकडे या सर्वांनी दिलगिरी व्यक्त केली व पुन्हा अशा प्रकारचं महाराजांबद्दल चुकीचं उद्गार काढले जाणार नाहीत, तसंच महाराजांबद्दल आजही आम्हाला आदर आहे व पुढेही राहील अशा प्रकारची ग्वाही या सर्वांनी दिली. तसंच दापोली पोलीस ठाण्यात याबाबत त्यांनी लिहूनही दिलं आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.